कोल्हापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातला खडकीचा 2018चे महाराष्ट्र केसरी बालारप्पी शेख याचा हा बंधू पुण्याला सराव करतो. अशी कुस्ती एक नंबरच्या आकड्यावरती 2,25,000 रुपये रकमेची चालू झालेली आहे. काय मिनिटात कुस्ती होणार, काय मिनिटात कुस्ती होणार, काय मिनिटात कुस्ती होणार. जिथं जिथं कुस्ती मैदाना, जिथं जिथं रामकथा, तिथं बजरंग बली अदृश्य रूपाने हजर असतो. तुमच्या माझ्या हातामधनं काम करून घेतो. नाम साधन पै सोपे जळतील पर्वत पापाचे म्हटलेले आहेत. नामापरी तत्व नाही रे अनेक. सगळ्यांनी हात वरती करून एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार ना त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अवघी दुमदुमली चितळीची नगरी. 2025चा महासंग्राम चितळीचा ऐतिहासिक मैदान. सोशल मीडियावरती ज्या मैदानाची लय चर्चा चालू होती, ही कुस्ती आतापर्यंत, रणजित फौजी ऐका, अभिजित देवाभाऊ ऐका, ही कुस्ती आतापर्यंत 6 महिने झालं कुणाला मिळाली नाही. मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर ऐका, मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर, मगराचं निमगाव, 75वा वाढदिवस गाठला, अमृत महोत्सव, तिथंही कुस्ती झालती. त्यानंतर आज 6 महिन्यानंतर कुस्ती चालू आहे. मी जबाबदारीपूर्वक सांगतोय, कुस्ती निवेदक परशुराम पवार आटपाडीकर, दोन महाराष्ट्राचे आयडॉल पैलवान, गेम चेंजर, दबंग पैलवान समीर शेख आणि रविराज चव्हाण उर्फ त्याचं नाव शिवा चव्हाण आहे. जर तुम्हा सगळ्यांना हे कुस्ती मैदान काटा आणि आदर्श वाटलं असेल तर एकदा चितळी यात्रा कमिटीसाठी हात वरती करून टाळ्या करायच्या आहेत, हात वरती करून. चितळी यात्रा कमिटी तुमच्यासाठी आलेली पोच पावती आहे. तुम्ही केलेल्या चांगल्या कार्याची पोच पावती. पुढे असणाऱ्या मंडळींना त्रास होतो, प्रचंड त्रास होतो. 8-15 दिवस घरचं कुठलंही काम न पाहता गावगाड्यातील बारक्यातल्या बारक्याचं ऐकून घ्यावं लागतंय. आणि पटाला घुसते रविराज, आगायती समीर, महाराष्ट्र चॅम्पियन. हो, समोर आकडी. अरे बाप रे बाप, बल्ले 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 निघाला आणि समोरून झोळी. बच गयो, बच गयो, बच गयो.
वाचला समीर शेख म्हणून वाचला. टाळ्या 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 टाळ्या. हाय व्होल्टेज कुस्ती लावली, हाय व्होल्टेज कुस्ती. सन्माननीय विक्रम पवार, रामभाऊ भिसे, शंकर पवार आबा, त्यांचे सगळे सहकारी आज धन्यवादास पात्र. चितळी यात्रा कमिटी धन्यवादास पात्र. कुस्ती मात्र वादळी घेतली बघा, जबरदस्त असा डोक्याला डोकं लागलेला आहे. दोघांनी किती डाव केलं हो, हो थोडक्यात वाचला, नाहीतर दयन झाला असता. आणि दुसरं कोण असतं तर मगाशीच तो शिवा नाचायला लागला असता रविराज चव्हाण. भारतात कुणाबरोबर धरतो म्हणतो असा रविराज चव्हाण. पैलवान अभिजित पाटील निवेदकाचे आणि हलगीवाल्याचे सौजन्यदाते यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडी केल्याबद्दल पैलवान अभिजित पाटील यांच्या वतीनं मला 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद आहे. कुठलीही नोकरी करत नाही, कुठे व्यवसाय करत नाही, कुस्ती माय is a property. याच कुस्तीनं मला जन्माची भाकरी दिलेली आहे. छातीचा बोजा रविराजनं पाठीव टाकलेला. आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंद ही आनंदा. यात्रा कमिटीच्या चेहऱ्यावरती आनंद जाणवायला लागलेला. विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, सर्वांना बरोबर घेऊन हे ऐतिहासिक मैदान ज्योतिर्लिंगाच्या यात्रेनिमित्त गेली हजार वर्षाची परंपरा जपण्याचं काम चालू आहे. पुरुषार्थ आणि मर्दोनकी आणि इतिहास आणि परंपरा जपण्याचं जोपासण्याचं काम तुमच्या माझ्या समोर चालू आहे. डीसीसी बँकेचे शाखा अधिकारी देशमुख साहेब आणि एकेकाळचे सुप्रसिद्ध पलान कुस्ती संघटक संजय पवार त्या कुस्तीला एक नंबरच्या पंच आहे. पलीकडे पैलवान दत्तात्रय पवार यांच्या समोर रोहन पवार आणि मंगेश माने अशी वादळी कुस्ती चालू आहे. थांबणे ही त्याच्या रक्तात नाही, आकाशात ईज आणि हो महाराष्ट्राचा आयडॉल पलवान, हिंदुस्थानचा बेताज बादशाह रविराज चव्हाण, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अर्जुन अवॉर्ड काका पवारचे पट्टे विजय झालेला. पत्रकार मित्र छायाचित्र बांधव लिहून घ्या.